अगर आप हमारे चैनल पे नए हैं तो ADHYAYAN SAMACHAR को सब्सक्राइब करिए और रहिए अपने आसपास की खबरों से हमेशा अपडेट।
अचलपूर तालुक्यातील पांढरी हे गाव. पांढरी या गावात काकडा आरतीच्या अनुषंगाने गेल्या अनेक वर्षापासून असलेली परंपरा ही धार्मिक उत्सवाची आणि या धार्मिक उत्सवाच्या औचित्यावर गाव रांगोळी आणि केळांच्या बांधांनी आणि तोरणांनी पूर्णतः सजलेले होते. सकाळपासूनच या दिवसाची अनेकांना आतुरता असते. या दिवशी मोठ्या प्रमाणात धार्मिक धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. कार्तिक महिन्यात सकाळी काकडा आरती आणि शेवटच्या दिवशी आयोजन होतं ते गोपाळकाल्याचं. नंतर या समाप्तीच्या कार्यक्रमाला संपूर्ण गाव हे भक्तिमय होऊन जातं, आनंदमय होऊन जातं. एक महिना चाललेल्या या काकडा आरतीनंतर गावात सकाळी दररोज परिक्रमा केल्या जाते. हनुमान मंदिरात सकाळी 6 वाजता सर्व धार्मिक पूजा अर्चना केल्या जातात आणि गोपाळकाल्याच्या दिवशी संपूर्ण गाव असं सुंदर सजवल्या जातं. गावागावात रांगोळ्या काढल्या जातात. त्याचप्रमाणे केळीच्या पानाने संपूर्ण गाव सजवल्या जातं. बाहेरची भजन मंडळी व गावकरी हा काकडा आरतीचा धार्मिक उत्सव आणि गोपाळकाला मोठ्या आनंदात आणि उत्सवात संपन्न करतात. या कार्यक्रमासाठी गावातील मधुकरराव क्षीरसागर, बाबूरावजी गबणे, सुरेश डकरे, ओमप्रकाश सिसट, ज्ञानेश्वर राऊत, अशोक क्षीरसागर, गोपाळ पारसकर, दीपक पंडोले, निरंजन क्षीरसागर, सुभाष क्षीरसागर, रामप्रसाद ब्राह्मणे व समस्त गावकरी या कार्यक्रमात सहभागी होतात.
आज आमच्या गावामध्ये दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा कार्तिक महिन्यात काकडा आरतीच्या कार्यक्रमाचं आयोजन केले जाते आणि महिनाभर गावात प्रतिमा लावून सर्व गावातले लोक व गावातली युवा पिढी व जे श्रेष्ठ नागरिक आहे ते या कार्यक्रमाला खूप जास्त संख्येने उपस्थित राहतात. रोज सकाळी 4:30 वाजतापासून ही आरतीला सुरुवात होते आणि जवळपास 6 वाजेपर्यंत ही आरती चालते. ही आरती झाल्यानंतर म्हणजे एक महिना ह्या आरतीला गावातले लोक भरभरून रिस्पॉन्स देतात. एक महिना झाल्यानंतर गोपाळकाला असतो. त्या गोपाळकाल्याच्या दिवशी संपूर्ण गावामध्ये एक दिवाळीपेक्षाही जास्त उत्साहाने या कार्यक्रमाला आम्ही साजरा करतो. येणी पांढरी गावातील लोक हे सर्व जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून या कार्यक्रमाला सहयोग करतात आणि आमच्या गावातली युवा पिढी, जेवढे जास्त युवा आहे तेवढे चांगलं त्यांचं कामसुद्धा आहे. आणि आज आमच्या इथे गोपाळकाला चालू आहे. त्या गोपाळकालाच्या कार्यक्रमाला बाहेरून जे भजन मंडळी आलेली आहे त्यांचेसुद्धा हे गायनाचे जे कार्यक्रम आहे, खूप छान भजन त्यांनी आमच्या मनाला असं तृप्त करून दिल्यासारखं हे भजन त्यांनी म्हटलेलं आहे. आणि गावात एक मिरवणूक काढून सुदामा, कृष्ण, राधा यांना सर्वांना घेऊन आम्ही या गावातील एक फेरी मारली आणि खरोखर आज आमच्या गावाला तुम्ही बघू शकता किती चांगल्या प्रकारे खूप जास्त प्रत्येकाने आपापल्या घरासमोर रांगोळीने अशी सजावट करून खूप चांगलं असं एक आकृतीसारखं असं एक आमचं गाव सुंदर दिसेल असं ते सुंदरमय वातावरण निर्माण करून आमच्या गावाला ह्या गोपाळकाल्यानिमित्त शोभा आली. खरोखर असा कार्यक्रम जास्तीत जास्त वेळे व्हावं आणि दर प्रत्येक कार्यक्रमाला असाच प्रकारचा उत्साह निर्माण व्हावं आणि अशी आमच्या गावकऱ्यांची इच्छा आहे आणि आम्ही प्रत्येक कार्यक्रमाला सहयोग करू. बस एवढंच.
गोपाळकाल्यात उत्साह जास्तीत जास्त वाढून आला,
जास्तीत जास्त उत्साह वाढते.
वाढून राहिला.
अजून काय वाटते तुम्हाला असा कार्यक्रम ठेवला तर काय?
एकदम मस्त शांत वाटून राहिलं आणि असाच कार्यक्रम आमच्या नंतर अधिक आमच्या मुलांनी केला पाहिजे अशी आमची इच्छा आहे.
अच्छा, तुम्हाला काय वाटते काका?
चांगलं आनंदाचं वातावरण आहे आणि दिवसेंदिवस चांगलं वातावरण होत चाललं समजा.
हां, किती दिवसापासून तुम्ही हे काम करून राहिले?
10 वर्ष.
10 वर्षापासून असंच वातावरण आहे. तुम्हाला काय वाटते?
एकदम असं व्हायलाच पाहिजे हर वर्षीप्रमाणे.